अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री dhananjaymunde यांनी आज आपल्या पदाचा पदभार घेतलेला आहे. पदभार घेताच dhananjaymunde यांनी आपल्या विभागाची आढावा बैठक घेतली. ही आढावा बैठक मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहावर पार पडली. यावेळी त्यांनी जे काही विभागाचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत आणि काही निर्णय घेतलेले आहेत. एक गाव एक गोदाम ही योजना तातडीने कार्यान्वित करावी, स्मार्ट शिधापत्रिका तातडीने वितरित करण्यात याव्यात, याबरोबरच जास्तीत जास्त गतीनं कसं सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देता येईल या बाबतीमध्ये सुद्धा अधिकाऱ्यांनी तातडीनं पावलं उचलावीत असं यावेळी dhananjaymunde यांनी सांगितलेलं आहे. नेमकं dhananjaymunde काय बोलणार आहेत, काय निर्णय घेऊ शकतात पदभार स्वीकारल्यावर, याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. कारण santoshdeshmukh खून प्रकरणामध्ये dhananjaymunde यांचे खंदे समर्थक walmikkarad यांच्यावरती मोठा आरोप होत आहे. त्यामुळं सध्या dhananjaymunde आणि walmikkarad यांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये जोरदार चर्चा आहे. त्यातच dhananjaymunde पदभार कधी घेणार, पदभार घेतल्यानंतर ते काय बोलणार, काय निर्णय घेणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं होतं. त्यामुळं आज जी dhananjaymunde यांनी पदभार घेऊन बैठक घेतली, या बैठकीमध्ये अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण कायद्या ग्राहक संरक्षण विभागाच्या महत्त्वाच्या निर्णय घेतलेले आहेत, महत्त्वाच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. नेमकं यामध्ये dhananjaymunde यांनी ज्या काही सूचना दिल्या या सूचना सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वाच्या आहेत. त्यांच्या विभागामध्ये गती कशी येईल, पारदर्शकपणा कसा येईल या बाबतीमध्ये त्यांनी खास करून सूचना दिलेल्या आहेत.